शेतकरी असेल किंवा आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे एका बाजूला राज्यातील शेतकऱ्यांना जनतेला कशा पद्धतीने आपण दिवाळीच्या शुभेच्छा द्या हे आजचा जो दिवस आहे महाराष्ट्र से सेंसेस होंगे सेंसेस तैयार हां सेंसेस तैयार सेफ्टी वेडी और सुने ली ले सर हम कोई नहीं है या सर ये साझी कह रहे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी काही ठिकाणी पूल काही ठिकाणी महापूर होतं आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही तर ती ज्या जमिनी खेळतं ती जमीनच खरदून गेली आणि हा सवन शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्व केलं तर तुमच्या मनस्थितीत तो दिवाळी सादर करणार आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सर्व द्यायचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत नाही असं नाही तर अशा वेळेला ज्यांच्या आताच राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा आता राज्य सरकारने काही चोखली रक्कम काही लोकांना जाहीर केली पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर या टोकरी रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळे राज्य सरकारवरसुद्धा हा संकटग्रस्त नारा आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नात वगैरेचा दृष्टिकोन हा वेगळा आहे मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटाचा बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न सुरू करा कसा ही केली पाहिजे त्यांची तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवली पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळं नाही आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला होता मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही गोष्ट आहे हे दुःखद आहे हे पुरंदर संवाद साधला पुरंदरमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी शेतकऱ्यांनी मोबदला अजून आम्हाला डिक्लेअर झाला नाही त्यामुळे नाराजी कुठेतरी व्यक्त केलेली आहे त्याची तुम्ही संवाद साधला काय नक्की हा विषय नाही विषय वाढले एक त्यांच्या वर्ष जागाच वाढला आता हा विषय काही हे घेऊ शकत नाही ते घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा अर्थात विमानतळ पिथक राहायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार दिली प्रश्न असा आहे की जिथे राहला जाईल त्या सवंध शेतकऱ्यांची शेती ही चांगल्या घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांची नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल या संबंधी या सगळ्यांनी शेतकरी वर्गाचा अस्वास्थाय त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढं सांगितलं की तुम्ही गैर गैरकायद्याने तुमची जमीन पाहिजू शकत नाही विमानचा पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल ज्या जागेवर राहणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांचं जमीन वर्षाचं तिथं अहभाग आहे आणि ती आहे पाणी आहे वीज ते वीस नाही आणि त्यामुळे त्याला विश्वास करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भरता येईल आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी ज्या ही माझी त्यांची होती मी त्यांना एवढं सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि काल यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामासाठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या सुचून आणि याचा काहीतरी मार्ग करा आता निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे दिवाळी संशय मी मुख्यमंत्र्यांशी वेळ घेईन आयोगावर सर्व विरोधकांनी ताशेरे ओढलेले निवडणूक आयोगाला उत्तर देता येत नाही बिहारची निवडणूक आहे कसं बघत एकंदरीत सगळीकडे तिथं मोठा मतदार यादींवर देखील मोठा प्रश्न निर्माण झाला होता असे सगळे मंत्रजी सगळ्यात भर आहे सगळ्यांचं म्हणजे साहेब मराठा आरक्षण ओबीसीमध्ये जे जी आर काढलेलं आहे त्याच्यावर आंदोलन केलं आहे आज देखील बीडमध्ये दे छगन भुजबळ यांचा मोर्चा आहे एकत्र नेते ने आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आरच रद्द करावा त्यांच्या निधन झालेलं आहे जसे पण तेल खरेदणार काम करणार आहे असा त्यांचा परिचय होता त्यांचं धन हे आहे आणि त्यामुळे साधिक त्याच्या कुटुंबावर साहेब यांचं एक प्रकारचं हे संकट आलेलं आहे